आपण सर्व दर्शकांचे Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे. येत्या सव्वीस जूनला राजर्षी शाहू महाराज यांची जयंतीनिमित्त काटोल येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने आपल्या सोबत आहे समाजसेवक श्री जीवनजी गायकवाड, जे या कार्यक्रमाचे आयोजक आहे. यांच्याशी आपण जाणून घेऊया की काय भूमिका आहे या कार्यक्रम आयोजित करण्यामागे. नमस्कार सर.
सर्वप्रथम मी महामानवांना कोटी कोटी वंदन करतो आणि समस्त नागरिकांना, काटोलकरी नागरिकांना मी विनंती करतो का छत्रपती शाहू महाराज जयंती होऊ घातलेली आहे, त्या कारणाने सर्व जाती धर्माच्या लोकांनी इथे उपस्थित राहिलं पाहिजे आणि त्या कार्यक्रमाचा आनंद घेतला पाहिजे. कारण का छत्रपती शाहू महाराज यांचं दलित समाजावरच नाही पण सर्व समाजावर त्यांचे अत्यंत उपकार आहे. कारण जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या माणसाला घडवण्यासाठी अहोरात्र छत्रपती शाहू महाराजांनी प्रयत्न केलेले आहे आणि आज सव्वीस तारखेला त्यांची जयंती होऊ घातलेली आहे. कारण का दलित समाजावर तर त्यांचे उपकार आहेतच, परंतु जो माणसाने माणूस समजत नव्हते ते माणसांना समजलं पाहिजे म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी जातीवाद जातीवाद नष्ट झाला पाहिजे म्हणून दलित समाजाच्या लोकांना खूप काही सहकार्य केलेलं आहे त्यांनी, म्हणून त्यांची जयंती होणे हे गरजेचे आहे. म्हणून हे आम्ही तिसऱ्यांदा छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीच्या मागचा उद्देश म्हणजे मुसलमान असो किंवा दलित असो किंवा मराठा असो किंवा कुणबी असो, या सर्व लोकांनी एकत्र होऊन हे या कार्यक्रम साजरा केला पाहिजे म्हणून आम्ही हे जयंतीचं आयोजन केलेलं आहे. या जयंतीच्या मागं बरेचसे लोक सहभागी आहे, सहकारी आहे, योगदानवाले आहेत आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे.
सर, मला सांगा, हा जो कार्यक्रम तुम्ही आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही अभ्यासक शेख सुभाष अली यांनाच का आमंत्रित केलाय अभ्यासक?
कारण का अनेक जातीवादी लोक, जातीवादी संघटना आणि जो माणूस मागासवर्गीयाचा राग करते, विरोध करते आणि जातीवाद भडकवण्याचा प्रयत्न करते, म्हणून मी सुभान अली साहेबांना आवर्जून बोलावलेलं आहे. कारण का ह्या माणसाच्या मुखातून, ह्या माणसाच्या विचारातून, ह्या माणसाच्या डोक्यातून ह्या मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये बाबासाहेब असो, महात्मा फुले असो, छत्रपती शाहू महाराज असो किंवा शिवाजी महाराज असो किंवा अनेक महापुरुष असो, अण्णाभाऊ साठे असो, हे कसं सांगता येईल, कसं लोकांच्या डोक्यामध्ये जाता येईल, यासाठी आपण सुभान अली साहेबांना बोलावलेलं आहे.
सर, भरपूर दिवसापासून काटोलमध्ये तुम्ही एक समाजसेवक म्हणून ओळखून ओळखतात. तर तुम्हाला किती वर्षापासून तुम्ही समाजसेवक म्हणून कार्यरत आहे? कोणकोणते कामे तुम्ही या काटोल शहरासाठी केलेले आहे?
ह्या काटोलामध्ये मला जेव्हापासून समज आला तेव्हापासून मी सामाजिक कार्याची मला जाणीव आहे. सामाजिक कार्यामध्ये मी कधी बी केव्हा बी वेळ देत असतो, परंतु मला त्या सामाजिक कारणाचा समाधान आहे, परंतु मला त्याचा काही फायदा झालेला नाही. मी फायद्यासाठी समाजकारण करत नाही.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय भूमिका राहील तुमची?
प्रत्येक नागरिकांनी आणि गावातल्या समस्त नागरिकांनी कळलं पाहिजे का आपण कोणता प्रतिनिधी निवडून दिला पाहिजे, कोणासाठी काम केलं पाहिजे, कोणत्या प्रतिनिधीपाशी वेळ आहे, कोणता प्रतिनिधी ठेकेदारी करत नाही, अशा लोकप्रतिनिधीला निवडून दिलं पाहिजे.
या कार्यक्रम जो तुम्ही आयोजित केलाय तर त्याच्या मागची तुमची भूमिका असून म्हणजे काय उद्देश आहे, तुम्हाला काय संदेश पोहोचवायचा आहे लोकांपर्यंत तुम्हाला या कार्यक्रमापासून?
नागरिकांनी आतापर्यंत लोकप्रतिनिधी पाहिलेले आहेत, परंतु चांगले काम करणारे, वेळ देणारे, भ्रष्टाचार न करणारे, भ्रष्टाचार उघडकीस करणारे असे लोकप्रतिनिधी आतापर्यंत निवडून आलेले नाही.
तुम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे सव्वीस जूनला, त्या कार्यक्रमाला कोणकोणते पाहुणे तुम्ही आमंत्रित केलेले आहे?
आम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मनोज खळदकर हे मराठा समाजाचे असून त्यांनी मागासवर्गीयासाठी दोन चार मागासवर्गीय पोरींचे स्वतःच्या पैशानं त्यांनी लग्न सोहळे करून दिले, म्हणून आम्ही त्यांना आमंत्रित केलं. त्यांचं सामाजिक काम भरपूर आहे म्हणून त्यांना आम्ही सामा या कार्यक्रमाचे अध्यक्ष बनवलं. आपल्या भागाचे ग्रामीणचे एस पी आहे डॉक्टर पोजदार साहेब, आम्ही त्यांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. आणि तसेच अजून एक आमंत्रित केलं आपण नरेशजी अडसड, ते सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांना पाणी फाउंडेशनचं खूप काम नरखेड तालुक्यामध्ये केलेलं आहे. ते पंचायत समितीचे सभापती होते, अनेक लोकांना जव्हारच्या विहिरी दिलेल्या आहे. आता आजकालचे लोक पैसे घेऊन सगळे विहिरी देत असते, पण या माणसाने पैसे न घेता पाणी फाउंडेशनचं काम एक जबरदस्त चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, म्हणून आम्ही नरेश अडसळीले बोलावलेलं आहे. दुसरे आमचे बोरीकर साहेब या भागाचे काटोलातले मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी चार वर्ष इतकं सुंदर चांगलं काम केलेलं आहे. कारण त्या योगा सेंटर मध्ये एवढं चांगलं त्यांनी पंधरा दिवसाचं काम केलेलं आहे तर त्या बाया काटोलच्या जनतेच्या बाया इतक्या भारावून गेलेल्या आहे, कारण त्या दर महिन्याले असा दोन चार योगा म्हणून किंवा शरीराने व्यायाम व्हावं म्हणून ह्या झाला पाहिजे, ह्या नगरपालिकेने नोंद घेतली पाहिजे, म्हणून आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना बोलावलेलं आहे.
अ, येत्या अ, निवडणुकीमध्ये जर तुम्हाला अ, एक चान्स मिळाला काही समाजकार्य करायचे, तर कोणकोणते कार्य तुम्ही या काटोल शहरासाठी करणं कराल?
मी तर एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत आहो, काम करत आहो, सामाजिक काम करत आहो. मी पस्तीस वेळा रक्तदान केलेलं आहे स्वतःच, दहा दहा रक्तदान शिबिर घेतलेले आहे स्वतःच्या बळावर आणि जयंत्या पुण्यतिथ्या मोठ्या प्रमाणावर करत असतो. एकोणीसशे नव्वद पासून मी हे काम करत आहो, पण कोणाला कोणाला दुखवलं नाही, कोणासंग भांडण केलं नाही. माझं सतत काम चालू राहते. मी निवडून आलो काय नाही आलो काय, माझं काम चालूच राहते. मी ह्या गावातले पंचवीस लोकांचे हृदयविकाराचे ऑपरेशन करून आणले, लोकवर्गणीतून करून आणले, पण असा कोणी माझ्यावर ठपका ठेवलेला नाही का जीवन गायकवाडनं पैसे कमावले म्हणून, पैसे खाल्ले म्हणून. माझा शौक आहे, मला छंद आहे या गोष्टीचा, सामाजिक कार्याचा. माझा अहोरात्रीत मला कोणी बोलावं तर मी माझा वेळ सामाजिक क्षेत्रामध्ये देऊ शकतो, देतो मी. परंतु लोकांना काही कळत नाही. लोक जोपर्यंत चांगले प्रतिनिधी निवडून येत नाही तोपर्यंत गावाचं गावाचं एकीकरण होऊ शकत नाही, होणार नाही. कारण का एखादा माणूस प्रतिष्ठित माणूस मरण पावला, त्याचं कामही चांगलं असलं तरी त्या मशानभूमीपर्यंतच आपलं काम दिसते. तो मेल्यानंतर त्याची आठवण येत नाही आणि त्याचं कामही दिसत नाही. म्हणून सर्व काटोलकरी जनतांना म्हणतो, विनंती करतो का त्यांनी ह्या काटोलासाठी स्वतःचं योगदान दिलं पाहिजे. कारण का मेल्यानंतर कोणी नाव घेत नाही आणि आपल्या जो कितीही पैसा असला आणि देवाले जर म्हटलं आपण काही मी पन्नास करोड रुपये कमावले, पंचवीस करोड तुम्ही देवा तुम्ही ठेवा आणि पंचवीस करोडी करोडामध्ये मला चार सहा महिने जीवन जगण्याची अजून परवानगी द्या, तर देव काही देत नाही. म्हणून मित्रो, आपला वेळ सामाजिक क्षेत्रात दिला पाहिजे. माझी आग्रहाची विनंती आहे का तुम्ही सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहा, एवढीच विनंती करतो.
अ, धन्यवाद सर. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News.